प्रगतीच्या नावाखाली होते निसर्गाची अधोगती. वाटत नाही का तुम्हाला भीती? अशी कशी ही विसंगती? काही उरलीच नाही का अनुभूती? खरंच उरलीच नाही अनुभूती. सिमेंटीकरणाच्या हट्टापायी अहो दिसेनाशी झाली काळी माती. अहो राहू द्या, दिसू द्या थोडी तरी माती. काही राहणार नाही नाहीतर आपल्या हाती, राहणार नाही काहीच हाती. वेळ धोक्याची आहे, जाणून घेऊया, यातच आहे भलाई सर्व जीवांसाठी, हो सर्वांसाठी. चला तर पर्यावरणाचा हात घेऊया हाती, हेच आपले हो खरे जीवनसाथी. न बोलवता येती मदतीस, हेच हो तुमच्या आमच्यासाठी. लक्षात राहू दे, लक्षात राहू दे हो मानवजाती. काय राहणार ना लक्षात?